नमस्कार, Shri Swami Samarth. मी Chandrakant Mestry तुमच्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या चॅनलवर, जेथे आपण आपली संस्कृती, श्रद्धा आणि परंपराचे दर्शन घेतो. मंडळी, आज आपण भेट देणार आहोत एका प्रेरणादायी स्थळाला, Mulund Pumping Naka येथील श्री स्वामी समर्थ मठाला. गोरगरिबांना अन्न, विश्रांती आणि निवारा मिळावा या उद्देशाने स्थापन झालेल्या या मठाचा इतिहास, येथील धार्मिक आणि सामाजिक उपक्रम तसेच गुरुवारच्या महाप्रसादाचा आनंद कसा घेतला जातो हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून शेवटपर्यंत पहा आणि स्वामींच्या या अद्वितीय मठाची प्रेरणादायी कथा अनुभवण्यासाठी सज्ज व्हा. चला सुरुवात करूया.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Shri Swami Samarth जय जय Swami Samarth. Shri Swami Samarth जय जय Swami Samarth. Shri Swami Samarth जय जय Swami Samarth. Shri Swami Samarth जय जय Swami Samarth.
मंडळी, नाहूर रेल्वे स्थानक हे मध्य रेल्वेच्या मुख्य मार्गावरील एक महत्त्वाचे स्थानक आहे. मुंबईतील भांडूप आणि मुलुंड स्थानकांदरम्यान वसलेले हे स्थानक प्रवाशांसाठी सोयीचे आणि कमी गर्दीचे ठिकाण आहे. स्थानकाच्या पूर्वेकडील बाजूस रिक्षा स्टँड आहे. येथून Mulund Pumping Naka येथे जाण्यासाठी रिक्षा सहज उपलब्ध होतात. प्रवासासाठी साधारणतः 30 रुपयांचे भाडे आकारले जाते. या रिक्षा तुम्हाला थेट पंपिंग नाका परिसरातील श्री स्वामी समर्थ मठापर्यंत पोहोचवतात. मुलुंड ऐरोली मार्गाच्या सुरुवातीसच पंपिंग नाकाच्या कोपऱ्यात रस्त्यालगत ही स्वामी समर्थांची भव्य वास्तू आहे. तेथील शांत आणि आध्यात्मिक वातावरण भाविकांना भक्तीचा अनुभव देतो.
ज्या टायमाला इथे या भागामध्ये संपूर्ण असं जंगल होतं, इथे लोक येत जात होती, पण कुठे पाण्याची आधार व्यवस्था नव्हती किंवा लोकांना इथे बसण्याची सोय नव्हती. जे लोक इथे उतरल्यानंतर कुठे आधार नव्हता, अशा ठिकाणी स्वामींच्या माध्यमातून आम्ही हे मठ स्थापन केलं होतं. आमचा पहिला उद्देश असा होता की जे गोरगरीब इथे फिरतात किंवा अनाथ लोक फिरतात त्यांच्यासाठी काहीतरी एक करावं, या उद्देशाने आम्ही स्वामी समर्थांच्या प्रेरणेने आम्ही हे मठ स्थापन केलेलं आहे आणि ते अविरतप्रमाणे आतापर्यंत आम्ही काम करत आहोत.
तर स्थापना करतेवेळी आम्हाला फार म्हणजे स्थापना केली त्या टायमाला आम्ही आणि माझे सहकारी हे जे आहेत इथे सर्व सहकारी यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं. फार कठीण परिस्थितीमध्ये पण स्वामींच्या आशीर्वादाने हा मठ तयार झालेला आहे. म्हणजे शून्यातून आपण हे निर्माण केलेलं आहे. जर स्थापन केली त्या टायमाला आम्ही पत्र्याचे शेड आणि स्वामींचा फोटो याच्या व्यतिरिक्त इथे काही नव्हतं, परंतु बघता बघता स्वामींचे भक्त जमा झाले, स्वामींची आशीर्वाद आम्हाला सर्वांना लागला आणि कुठच्याही अडीअडचण न येता आम्हाला स्वामीने जे बळ दिलं त्या बळाच्या आधारावरती आम्ही ही गरुड झेप घेतलेली आहे. आज तुम्ही बघत असाल तर वर्षातून 3 मोठे कार्यक्रम होतात आमचे. स्वामी दत्त जयंती फार मोठा उत्सव म्हणजे प्रगट दिवस असतो, स्वामींचा प्रगट दिवस आणि एक गुरुपौर्णिमा, असे 3 कार्यक्रम इथे केले जातात. आणि या कार्यक्रमामध्ये जवळजवळ 1500 ते 1.75 लोक Mahaprasad घेऊन जातात. तसेच प्रत्येक गुरुवारी अन्नदान होत असतं. इथे जे गोरगरीब लोक असतील किंवा वाटसरू असतात, असे जे Mahaprasad किंवा इतर भक्त हे Mahaprasad इथे येत असतात आणि 150 ते 175 लोकांचा Mahaprasad इथे प्रत्येक गुरुवारी होतो. आपले ट्रॉफिक हवालदार, तर पहिली परिस्थिती त्यांची की तिथे त्यांचा एक कॅमेरा ते हरवला होता आणि त्यांना असं वाटलं की माझी आता ही नोकरी जाणार. त्यांनी स्वामींकडे साकडं घातलं की मला स्वामी आता तुम्हीच मला वाचवा. तर 15 मिनिटांमध्ये कोणीतरी एका माणसाने तो आणून दिला ते कॅमेरा स्वामींकडे की हे हात म्हणजे स्वामी त्या माणसाकडे आणून दिला की ना ओळख त्याची पाळख त्याची, पण त्यांचा तो कॅमेरा पडलेला होता तो त्या व्यक्तीकडे नेऊन दिला. ही स्वामींची कृपा. त्यानंतर संपूर्ण इथले जे पोलीस अधिकारी आहेत किंवा पोलीस कर्मचारी आहेत हे स्वामींना मानतात, कारण का तो त्यांना आलेला अनुभव आहे. इथं दुसरा अनुभव की मला स्वतः अनुभव आलेला आहे की प्रत्यक्ष भरलेला मोठा टोप जवळजवळ 20 ते 20 किलोचा टोप संपूर्ण माझ्या अंगावरती पडला होता. पुरा गरम टोप मी नेत होतो, पाय भाताचा गरम टोप माझ्या अंगावरती पडला होता आणि संपूर्ण मी भाजलो होतो. परंतु एकही फोड न येता, काही न होता, मला काहीच कशाचीच नाही. ही तर स्वामींची लीला मोठी आहे की मला कुठच्या प्रकारचा त्रास झाला नाही. दुसरं असं झालं की स्वामींचं सकाळी ज्यावेळी ते आंघोळ करत असतो किंवा स्वामींची सेवा करत असते वेळी अभिषेक करते असते, माझा पाय स्लिप झाला आणि संपूर्ण स्वामींच्या कठड्यावरती जाऊन आदळलो. लगेच 2 मिनिटांमध्ये माझा पाय फार मोठा म्हणजे सुजून मोकळा झाला. माझ्या घरची लोक बोलतात की एक्सरे काढा, पण मी त्यांना सांगितलं की मी स्वामींच्या मठामध्ये पडलो आहे, मी कुठेच जाणार नाही. आणि खरंच सांगतो, स्वामींची अशी लीला आहे की मला मी कुठेही न जाता फक्त आयडेक्स लावून 8 दिवसामध्ये माझा पुढच्या गुरुवारपर्यंत माझा संपूर्ण पाय हे जसं होतं तसाच, कुठे एक्सरे नाही केला, नाही काही नाही केला. तर हा एक अनुभव आहे.
मठाभोवती हरित झाडांचा घनदाट परिसर असून त्यातून प्रसन्न झुळूक जाणवते. मठाच्या आवारात स्वच्छता आणि सौंदर्य यांची विशेष काळजी घेतली जाते, ज्यामुळे प्रत्येक भाविकाच्या मनाला शांती मिळते. या मठाच्या गर्भगृहात पांढऱ्या पाषाणातून कोरलेली अत्यंत आकर्षक स्वामींची मूर्ती स्थापित आहे. ही मूर्ती अगदी देखणी असून तिच्या रचनेत भक्तिभाव आणि कलात्मकतेचा सुंदर मिलाप दिसून येतो. स्वामी समर्थांच्या पांढऱ्या पाषाणातील मूर्तीमध्ये त्यांचा दिव्य आणि प्रसन्न भाव अगदी स्पष्ट जाणवतो. पांढऱ्या रंगामुळे मूर्तीला एक शांततादायक आणि पवित्र आभा मिळाली आहे, जी पाहणाऱ्या प्रत्येक भक्ताला मनाला मोहून टाकते. मूर्तीच्या चेहऱ्यावर दिसणारा करुणामय भाव भक्तांना त्यांच्या सगळ्या संकटांपासून मुक्ती देण्याचे आश्वासन देतो. त्यांच्या ओठावरचं सौम्य हास्य भक्तांना स्वामी समर्थांची कृपेची जाणीव करून देतो. मूर्तीच्या डोळ्यांमध्ये एक अद्भुत तेज आहे, जणू काही ते डोळे थेट भक्तांच्या अंतःकरणात डोकावून त्यांना शांतता आणि आधार देत आहेत. मूर्तीच्या भोवती नेहमी प्रज्वलित असलेल्या दिव्यांचा प्रकाशात चंदनाचा सौम्य सुगंध दरवळतो, ज्यामुळे भक्तांना आध्यात्मिक ऊर्जा जाणवते. श्री स्वामी समर्थांच्या पांढऱ्या पाषाणातील या मूर्तीचे रूप इतके मोहक आहेत की ते पाहिल्यावर मन शांत आणि समाधानाने भरून जाते. दर्शन घेतल्यानंतर प्रत्येक भक्ताच्या हृदयात श्रद्धा, विश्वास आणि एक अद्भुत सकारात्मकता निर्माण होते.
नमस्कार, मी स्वामी भक्त मानसी सावंत. जसं गावडे काकांनी सांगितल्याप्रमाणे जसं पत्र्याचं एक मंदिर होतं आणि एक स्वामींचा फक्त एक फोटो होता. तर असं बऱ्याचदा असं झालं की मी या रस्त्याने जायची पंपिंगकडनं आणि माझंही पहिल्यापासूनच असं स्वप्न होतं की इथे काहीतरी कुठल्या तरी मंदिरात अन्नदान व्हावं. तर खूपदा असं झालं की मला इथून हे दिसतंय मंदिर आणि कुठून तरी मला काहीतरी बोलायचं, कारण मी माझं स्वतःचं सारथी फाउंडेशन ही संस्थेची मी स्थापना केली, तर त्याचं मला पुढे वाटचाल करायची होती, घेऊन जायचं होतं. तर ते कोणत्या प्रकारे मी घेऊन जाऊ, कसं करू, तर माझं हे जे स्वप्न होतं की मला अन्नदानातर्फे हे करायचंय. तर त्यासाठी एक दिवस मी गावडे सरांकडे आली आणि त्यांनी मला सांगितलं की आम्हालाही तेच करायचंय. अचानकपणे आमच्या दोघांची गाठभेट झाली आणि आम्ही काहीच नसताना सुद्धा गावडे काकांच्या सहकार्याने आणि स्वामींच्या कृपेने आम्ही सुरुवात केली अन्नदानाची. अन्नदानाची सुरुवात केली. जसं जसं आम्हाला पॉसिबल होत होतं तसं आम्ही दोघांनी मिळून ते जेवण बनवून अन्नदान आम्ही वारंवार रोज रोजनिशी आम्ही ती करत होतो. आणि आज अशी वेळ आहे की आता अन्नदानासाठी बरीच लोक स्वामी भक्त आमच्याकडे इकडे येतात आणि बऱ्याच प्रकारे अन्नदान ते करतायत. इतकं ते आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे आणि स्वामींच्या कृपेने आम्हाला हा आशीर्वाद मिळाला आहे. इथे जसं सकाळी पूजा करायला ही सगळी जण असतात, ही जी मंडळी आहेत, जे रिक्षा चालक आहेत, ही अगदी भक्तिभावाने सगळी जण इकडे येऊन श्रद्धेने सगळं सहकार्य करतात गावडे काकांना आणि मंडळाला, आपल्या संस्थेला हातभार लावतात.
नमस्कार, मी शिलावती अशोक पाटील. आम्ही इथून विक्रोळी ते ऐरवली असा आमचा प्रवास पहिल्यापासूनचा आहे. तर आम्ही इथं पहिल्याच्याने एकदा आलो त्यावेळेला इथं फोटो आणि छोटस छप्पर असं एक मंदिर होतं, त्यापासून आम्ही इथं स्वामींच्या मठात येतो. पहिली मी जायची दादरला, तर ते खूप लांब व्हायचं. मी स्वामींना म्हणायची तुम्ही आमच्या जवळ कुठंतरी यावं, जवळ कुठंतरी यावं. तर खरंच स्वामी जवळ आले. आमच्या रोडवरून आम्ही जाता जाता येता आम्हाला स्वामी इथं दिसतात. आम्ही नेहमी इथं येतोच. प्रत्येक गुरुवारी मी इथं सकाळी जेवण, अन्नदान किंवा जेवण असते, प्रसाद असतो तिथं बनवायला आम्ही असतोय, किंवा आरती असती एकची, संध्याकाळी 7ची आरती असते स्वामींची. आणि हे सगळे भक्त रिक्षावाले, ह्या ताई यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं खूप छान आहे. आणि हे एवढं छान व्हावं एवढी स्वामींना प्रार्थना आहे की आम्ही शेवटपर्यंत इथं असावं.
मुलुंड ऐरोली मार्गाच्या सुरुवातीसच रस्त्यालगत असलेले श्री स्वामी समर्थ मठ हे भक्तांसाठी एक अद्वितीय आध्यात्मिक ठिकाण आहे. मठाच्या परिसरात आल्यावर भक्तांना एक प्रकारची प्रसन्न शांतता आणि सकारात्मक ऊर्जा जाणवते. मठाभोवती हिरव्यागार झाडाचा नाजूक पडदा असून तो संपूर्ण परिसराला शांततादायक व पवित्र वातावरण प्रदान करतो.
प्रवेश करताच या मठाच्या आवारातील स्वच्छता आणि व्यवस्थापन आपले मन प्रसन्न करते. Mahaprasad तयार करताना स्वच्छता आणि भक्तिभावाची विशेष काळजी घेतली जाते. मठाच्या स्वयंपाकगृहात अनेक भाविक सेवाभावाने भोजन तयार करण्यात सहभागी होतात. तांदूळ, डाळ, भाजी आणि पोळी याचे साधे पण उत्कृष्ट स्वादिष्ट भोजन भक्तांसाठी तयार केले जाते. प्रसाद वाटपाच्या वेळी भक्तांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद दिसून येतो. Mahaprasad फक्त पोटाची भूक भागवत नाही, तर मनालाही समाधान देतो. Shri Swami Samarth मठ एक अशी जागा आहे जिथे श्रद्धा, भक्ती आणि शांतता यांचा संगम अनुभवता येतो. येथे आलेल्या प्रत्येक भक्ताला केवळ दर्शनानेच नाही, तर स्वामींच्या आशीर्वादानेही नवी ऊर्जा मिळते. महाप्रसादाच्या प्रत्येक घासात भक्तीचा आणि प्रेमाचा स्वाद आहे. आम्हाला आशा आहे की तुम्हाला या आध्यात्मिक प्रवासाचा अनुभव नक्कीच आवडला असेल.
ओके, नमस्कार. माझं नाव स्वप्नील प्रवीण विरणकर. मी ह्या मठामध्ये गेल्या कोविडच्या नंतरपासून यायला लागलो. जेव्हापासून मला कळायला लागले आहे की स्वामींचा मठ इथं भांडूप पंपिंगमध्ये सुरू आहे, म्हणजे आधीपासून सुरू होतं, पण जेव्हा मला कळलं की 2000 कोविड नंतर, प्रॉब्ली 2020 नंतर या छोटासा मठ होता स्वामींचं आणि आज एवढ्या 5 वर्षामध्ये उत्तम प्रमाणे हा मोठा वाढलेला आहे स्वामींचा मठ. मला जशी संधी भेटते तशी मी स्वामी सेवा करायला नक्की इकडे येतो. खूप अनुभव आहे आयुष्यामध्ये. स्वामींच्या कृपेने आज बोलतो ना, खूप चांगली गोष्ट घडलेली आहे. वरती खाली आयुष्य असतं, पण स्वामींच्या कृपेने सगळं नियमितपणे चाललेलं आहे आमचं.
नमस्कार, मी शिलावती अशोक पाटील. मी स्वामींना आता बरेच दिवस झाले स्वामींच्या मठात जाते. मी इथून मागे दादरच्या मठात जात होती. आता आम्ही विक्रोळी ते ऐरवली राहायला आलो, त्यामुळे ह्या मठामध्ये आम्ही पहिल्यापासून येतो. तर स्वामींच्या इथं आल्यापासून जे आमच्या संसारात दुःख जी होती ती पूर्ण झाली, किंवा आम्हाला इथं आले की समाधान वाटतं, किंवा स्वामीपासून आम्हाला भरपूर अनुभव आले, सगळं आमचं कल्याण झालं त्यांच्यापासून, किंवा त्यांचे अनुभव सांगावे तेवढे थोडेच आहेत आम्हाला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
खरं म्हणजे हे मठ होण्यासाठी जर कोणाचा हातभार लागला असेल तर ही व्यक्ती नसेल तर हे मठ शक्य नव्हतं. याचं कारण काय माहिती आहे, एकटा मी काय पेलू शकलो नसतो, एकटा काहीच करू शकलो नसतं. का त्या टायमाला आमच्याकडे अशी कंडिशन होती किंवा आमची अशी परिस्थिती होती की फक्त एक पत्र्याचं शेड होतं आणि ते पत्र्याचं शेड नंतर जर हे संपूर्ण वैभव निर्माण करायचं असेल तर पैसाही नव्हता आमच्याकडे. पैसा नसतेवेळी सुद्धा आम्हाला एवढी मजल मारायची असेल तर अंग मेहनत आणि थोडंसं आमच्या खिशाला पण थोडंसं आम्हाला चालना द्यायची होती. आणि ती प्रत्यक्ष आमचे सहकारी असेल, आमच्या ह्या असतील मॅडम असतील, सावंत मॅडम ही माझ्या मुलीसारखी आहे, किंवा हे राठोड मामा, यांनी अंग मेहनत करून हे मठ निर्माण केलं.
नम्र विनंती, हा एपिसोड कसा वाटला कृपया कमेंटमध्ये नक्की कळवावे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कृपया हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.